आ आ ओ आ ओ आ ओ आ ओ आ आ आ ओ आ ओ. कैवल्याचा पुतळा राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. कैवल्याचा पुतळा राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. कानडा विठ्ठलू राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. कानडा विठ्ठलू राजा पंढरीचा. त्रैलोक्याचा स्वामी राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा स्वामी पंढरीचा. कानडा विठ्ठलू राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. त्रैलोक्याचा स्वामी राजा पंढरीचा, त्रैलोक्याचा स्वामी राजा पंढरीचा, त्रैलोक्याचा स्वामी राजा पंढरीचा. पंढरीचा राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. कानडा विठ्ठलू राजा पंढरीचा, कानडा विठ्ठलू राजा पंढरीचा. सावळा विठ्ठल राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. कटेवरी उभा राजा पंढरीचा, विटेवरी उभा राजा पंढरीचा. कटेवरी उभा राजा पंढरीचा, विटेवरी उभा राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. पंढरीचा पांडुरंग राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा.
राजा पंढरीचा, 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 राजा पंढरीचा. पंढरीचा राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. कानडा विठ्ठलू राजा पंढरीचा, कानडा विठ्ठलू राजा पंढरीचा. त्रैलोक्याचा स्वामी राजा पंढरीचा, त्रैलोक्याचा स्वामी राजा पंढरीचा. विटेवरी उभा राजा पंढरीचा, कटेवरी ठेवून या राजा बिन पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे ओहो हेची सर्व सुख आहा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. विठ्ठल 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 पांडुरंग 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 पांडुरंग. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग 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 पांडुरंग. पुंडरीच्या पांडुरंग विठ्ठला पांडुरंग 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 पांडुरंग. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग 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 पांडुरंग.
जय राम कृष्ण हरी जय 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 जय राम कृष्ण हरी. जय श्रीराम जय श्रीराम जय बाळूमामा जय श्रीराम जय बाळूमामा जय श्रीराम जय बाळूमामा जय श्रीराम जय बाळूमामा जय श्रीराम जय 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 श्रीराम जय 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 बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा जय श्रीराम जय बाळूमामा जय श्रीराम जय श्रीराम जय बाळूमामा जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय बाळूमामा जय श्रीराम जय बाळूमामा जय श्रीराम जय बाळूमामा जय श्रीराम जय बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा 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 मामा बाळूमामा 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 जय बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा. नम शिवाय नम शिवाय बाळूमामा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय बाळूमामा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय बाळूमामा बाळूमामा नम शिवाय. आदि नमो गजानना त्या गौरी हरनंदना जेणे गुण बाळूमामाच्या नावानं चांग भलं. अलसिद्धनाथ महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, शिवाजी महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय. विठ्ठल बिरदेवाचं चांग भलं, एका देवीच्या नावानं चांग भलं, मालिंगरायच्या नावानं चांग भलं, मालिंगरायच्या नावानं चांग भलं, विठ्ठल बिरदेवाचं चांग भलं. चांग भलं रे चांग भलं बाळूमामा चांग भलं. बाळूमामा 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 मामा बाळूमामा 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 जय बाळू मामा जय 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 बाळू मामा, जय बाळू मामा जय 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 बाळू मामा, बाळू मामा बाळू मामा.